प्रसन्न रेषा मिश्किल रेषा शिदंच्याच रेषा, प्रणाम अमुचा तुझला ज्याची रेषा हीच भाषा.
आपण सर्वच जण जाणता की गेल्या वर्षीच शि. द. फडणीसांनी शंभरीमध्ये पदार्पण केलं आणि असंच आपण गेल्या वर्षी देखील सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जुलै असा तीन दिवसाचा फेस्टिवल केला होता. आणि एक चांगला योग असा आहे की शि. द. हे आता शंभर वर्ष पूर्ण करतायत. म्हणजे आनंदाने सांगायला हरकत नाही की जगभरातले जे व्यंगचित्रकार आहेत त्यामध्ये शंभर वर्ष पूर्ण करून देखील सक्रिय असलेले व्यंगचित्रकार म्हणून शिदंचं नाव घेतलं जाईल. नुसतं शंभर वर्ष पूर्ण करणं एवढंच याचं महत्त्व नाही आहे, तर ज्या पद्धतीने शिदंनी आपल्या आयुष्यामध्ये शब्दविरहित चित्रांचं एक साम्राज्य उभं केलं आणि एक व्यंगचित्रकलेला नवीन, ज्याला आपण म्हणू शकतो की आयाम दिला, या दृष्टीने हे कलाजगतासाठी एक महत्त्वाचा आणि आनंदाचा विषय आहे. या प्रसंगी मी विनंती करेन स्वागताध्यक्ष कृष्णकुमार गोयल यांना की त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आमचे मित्र राजकुमारजी चोरडिया, सुहाना मसालाचे प्रमुख वीरेंद्र चित्राव, चारुहास पंडित, या सर्वांचं मी कोहिनूर ग्रुप व कोहिनूर कट्टा यांच्या वतीनं मनापासून स्वागत स्वागत करतो आपल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं. यावेळेला स्वागताध्यक्ष म्हणून या कार्यक्रमाचं ही जबाबदारी वीरेंद्र चित्राव यांनी दिली म्हणून मला मनापासून आनंद आहे. जसं चारू वीरेंद्रने सांगितलं की ज्येष्ठ व्यंगचित्रकार शि. द. फडणीस हे शंभर वर्ष पूर्ण करतात. गेल्या वर्षी आपण नव्याण्णव वर्ष पूर्ण करून शंभरात पदार्पण केलं म्हणून तीन दिवस कार्यक्रम केला होता आणि त्याच पद्धतीने आता शंभर पूर्ण करणारी म्हणून जगामधली एकमेव ज्येष्ठ व्यंगचित्रकार असतील की ज्यांनी केला नाही. आपल्या सर्वांच्या दृष्टीने हा अत्यंत भाग्याचा दिवस आहे असं मला वाटतं, कारण आपल्याला अशा पद्धतीचा कार्यक्रम पाहायला मिळणं, एखादी व्यक्ती शंभरी पूर्ण करते आणि तीही धडधाकटपणे, म्हणजे जेव्हा ते भाषण करायला उभे राहतात तर कोणाचा सहारा न घेता डायरेक्ट माईकवर जाऊन खणखणीत आवाजात बोलतात, अशा व्यक्तीला पाहणं हे आपल्या दृष्टीने अत्यंत भाग्य आहे असं मला वाटतं. आणि कोहिनूर ग्रुप या व्यवसायात जसं दर्जेदार घरनिर्मितीला प्राधान्य देतो, तसंच कलाक्षेत्र आणि रसिक यामधला पूल करायची ही आमची भूमिका नेहमी असते आणि त्यामुळेच गेली अनेक वर्ष चित्रपट, नाटक, संगीत, साहित्य, अन्य कलांच्या संदर्भात आणि अभिरुची संपन्न कार्यक्रमांना पाठबळ देणं हे कोहिनूर ग्रुपचं काम आहे, हे आपण पाहतच आहात.
पुणे ही कलेची जननी आणि कलाकारांची खाण आहे आणि या भूमीत आम्हाला कार्यक्रम करता येतोय, रसिकाचा त्याचा आनंद देता येतो, ही आता आमच्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे. याच वर्षात तीन जून रोजी आपण कोहिनूर कट्ट्याला सुरुवात केली, सामना चित्रपटाला पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून, आणि तोही कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झाला आणि लोकांनी खूप त्याला प्रतिसाद दिला. आणि कोहिनूर कट्ट्याचा हा दुसरा कार्यक्रम, त्यानिमित्ताने शिदनचा नाबाद शंभर हा कार्यक्रम आपण करतोय. हजारो कलाकार व दिग्गज निर्माण झाले, त्यांचा आदर या कट्ट्यावर करावा ही आमची भावना आहे. चित्रपट, नाटक, संगीत, नाटक, अन्य कलाबरोबर राजकारण, समाजकारण, क्रीडा याविषयक अभिरुची संपन्न कार्यक्रम यात होतील. पुण्याला अभिमान वाटेल असा कोहिनूर कट्ट्याचा कार्यक्रम या पुढच्या काळात आपण करणार आहोत. हा महोत्सव जाणीवपूर्वक आयोजित केला आहे, कारण वयाची शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून आयोजन एवढा मर्यादित उद्देश नक्कीच नाही. या निमित्ताने व्यंगचित्र व अन्य दृश्यकलांचा जागर व्हावा, नवीन पिढीला त्याची ओळख व्हावी, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि मला वाटतं ही आनंद यात्रा आहे, यात आम्हाला सहभागी करून घेतल्याबद्दल मी वीरेंद्र चे यांचे मनापासून आभार मानतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि मनोगत थांबवतो. धन्यवाद.
हा जो महोत्सव आहे तो सुहाना आयोजित आहे, शि द शंभर हा महोत्सव, आणि हा तीन दिवस सत्तावीस ते एकोणतीस जुलै बालगंधर्व कलादालन आणि मुख्य बालगंधर्व ऑडिटोरियम या सर्व ठिकाणी होणार आहे. कोहिनूर कट्टा असेल, कोहिनूर ग्रुप असेल, हा प्रस्तुत करत असून या निमित्ताने पुना गाडगीळ अँड सन्स, त्यांचं रेवा डायमंड्स हे सहयोगच्या भूमिकेमध्ये या फेस्टिवलसाठी आहे. या फेस्टिवलसाठी एक लोगो तयार केला आहे. खरं तर हा गेल्या वर्षी केला होता, पण शिदनच्या आग्रहावरून त्यांनी सांगितलं की याही वर्षी तोच लोगो ठेवा, कारण तो खूप समर्पक आहे, त्यात शिदं पण आहे, शिदंनी काढलेलं चित्र पण आहे. फक्त एक त्यातला शब्द, दोन शब्द आम्ही बदलले, ते म्हणजे बेसिकली नाबाद शंभरी, कारण हा महत्त्वाचा त्यातला शब्द आहे की शंभर वर्ष पूर्ण नाही तर नाबाद शंभर आहेत आणि पुढेही वाटचाल त्यांची चालूच राहणार आहे. तर आजचा एक पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश हाच आहे की हा लोगो आज तुमच्यासमोर रसिकांसाठी आम्ही रिलीज करत आहोत. तर व्यासपीठावरच्या सर्वांना मी विनंती करेन की हा लोगो आज आपण प्रदर्शित करावा.
मी आत्ता म्हटल्याप्रमाणे आणि सर्वच वक्ते या पद्धतीने बोलत आहेत की शीदनच्या शेवटी योगदान काय आणि त्यांची चित्र ही जगभरामध्ये प्रसिद्ध का झाली, त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे ही चित्र शब्दविरहित होती. त्यामुळे जसं सिनेमाच्या बाबतीत म्हटलं जातं की सिनेमाला भाषा नसते, संगीताला भाषा नसते, त्यामुळे ती विश्वभाषा बोलत असतात. तोच जो काही इलेमेंट आहे हा शीदनच्या व्यंगचित्रांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळे जगभरातनं इतके त्यांचे फॅन फॉलोअर मोठ्या प्रमाणात आहेत, भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. आता आम्हाला तर माहिती मिळाली की केरळमध्ये तिथले जो सगळे कार्टूनिस्ट आहेत ते एक शीदनवर विशेष अंक काढत आहेत केरळमध्ये. आता हे सगळं का होऊ शकलं तर शीदनचं जे काही सगळं काम आहे हे बेसिकली व्यंगचित्रांचं, त्याला पण आता पंच्याहत्तरपेक्षा जास्त वर्ष पूर्ण झाली. कारण एकोणीसशे एकावन्न सालचं त्यांचं पहिलं जे हंसवरचं कार्टून आहे आणि त्यांनी शीदनच्या कारकिर्दीची सुरुवात झाली. तर मला असं वाटतं या सगळ्या प्रवासाला एक प्रकारचा सलाम करण्याकरता हा महोत्सव आहे आणि त्याकरता त्याचं नियोजन पूर्णपणे झालेलं आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस हे कलादालनामध्ये व्यंगचित्राविषयक वेगवेगळे कार्यक्रम, परिसंवाद, ऑडिओ व्हिज्युअल लेक्चर्स आणि व्यंगचित्राचं युग हे आता नवीन युगामध्ये प्रवास प्रवेश करताय. डिजिटल कार्टून ही गेले काही वर्षाची संकल्पना आता टेक्नॉलॉजीमुळे खूप ॲडव्हान्स्ड होत चाललेली आहे आणि या निमित्ताने शीदनची जी कार्टून्स आहेत ही हसरी गॅलरी ज्याकरता रसिक उत्सुक असतात आणि मोठी त्याला मागणी असते, त्याचं एक दालन असेल आणि चारुहास इथे बसलाच आहे, तो आणखीन तपशील सांगेल. परंतु महाराष्ट्रातल्या बहुतेक सर्व कार्टूनिस्टनी शीदनच्या शंभरीनिमित्त एक एक कार्टून डेडिकेट केले, हा एक मोठा क्षण असेल आणि त्याचं एक वेगळं दालन असं हे कलादालनामध्ये प्रदर्शन असेल. आणि अशी ही हसरी गॅलरी सत्तावीस तारखेला ओपन होईल, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. त्याची कार्यक्रमांचे तपशील चारू सांगेलच. परंतु आम्हाला विशेष आनंद या गोष्टीचा आहे की यानिमित्ताने राजकुमार चोरडिया हे या महोत्सवाचे निमंत्रक म्हणून त्यांनी मान्यता दिली आणि ही जी काही आमची एक सांस्कृतिक चळवळ आहे त्याला एकदा पुन्हा एकदा मला आठवतं एकोणीसशे पंच्याऐंशी साली मी आयुष्यातला पहिला सांस्कृतिक महोत्सव केला आणि त्यावेळेला दोन व्यक्तींनी मला या सगळ्यामध्ये सक्रिय सहभाग दिला. एक होते राजकुमार चोरडिया आणि दुसरे होते ए व्ही भट. म्हणजे ही सगळी मोठी कारकीर्द आहे आणि पुन्हा एकदा राजकुमार चोरडिया निमंत्रक या नात्याने या ठिकाणी आहेत. मला असं वाटतं की यामध्ये त्यांची भूमिका आणि सुहाना असेल किंवा प्रवीण असेल या महोत्सवात का सहभागी होत आहे याच्याविषयी त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
व्यासपीठावरील आमचे ज्येष्ठ स्नेही कृष्णकुमारजी, वीरेंद्र चित्राव, चारुहास पंडित आणि आपण उपस्थित पत्रकार बंधू भगिनींनो, कला, संगीत आणि पुण्यासारखं शहर यामध्ये सुहाना हे एक पाककलेतलं नाव आहे आणि त्यामुळे आम्ही कलेशी कायमच जवळ आहोत. आमच्या माझ्या फॅमिलीत दोन पूर्ण वेळ चित्रकार आहेत आणि आम्हाला म्हणजे प्रवीण ग्रुप म्हणून आणि सुहाना ग्रुप म्हणून, त्यामुळे आम्ही प्रत्येक जिथे जिथे अशी संधी मिळते की जिथून आपण ज्या माध्यमातून, जसे यांनी आठवण सांगितली, मा मी तर विसरून गेलो, धन्यवाद तुम्ही प- माझी परत स्मृती आठवली की मला त्यामुळं भटांची आठवण आली. भट हे आमच्याबरोबर आमच्या प्रॉडक्टमधले एक कॉम्पिटिटर पण माझे चांगले मित्र आणि सामाजिक कामात आम्ही एकत्र काम करायचो. तर अशी पुण्याची संस्कृती आहे की जिथे आपण चांगल्या कामासाठी चांगल्या विचाराने आणि त्या कामात समाजाचं काही हित व्हावं, समाजापुढे काही चांगली का कला किंवा कार्य उभं राहील आणि त्यातनं तो आदर्श असेल यासाठी काम करता येणं. जसं मी म्हटलं की आम्ही परिवारात आमच्या कलाकार आहेत, पूर्णवेळ चित्रकार आहेत. त्याचप्रमाणे मला आठवतं आहे की आर के लक्ष्मण पुण्यामध्ये जेव्हा आले होते, सिम्बॉयसिसचं त्यांचं जे कॉमन मॅनचं जो स्टॅच्यू आहे त्याचं उद्घाटन करायला, त्यावेळेला त्यांना अचानक आजार आला आणि पुन्हा हॉस्पिटलमध्ये ते दहा दिवस ॲडमिट होते, मला वाटतं पंधरा दिवस होते. तिथून ते तब्येतीने ठणठणीत होऊन गेले. त्यानंतर थोडेच दिवस ते जगले अर्थात, परंतु त्यावेळेला कलाकार आणि त्याच्या भोवती असणारं त्यांचं एक वैशिष्ट्य आणि वलय ह्याचा अनुभव आम्हाला आला की उपराष्ट्रपती शेखावतजीसुद्धा त्यांना भेटायला खास दिल्लीहून एक दिवस येऊन गेले. म्हणजे कलाकार हा कशा कशावर कशा प्रकारे त्याचं एक प्रभाव टाकत असतो आणि त्याचा परिणाम कसा असतो त्याची जवळून माहिती मिळाली किंवा अनुभव आला. तसेच आता शिदनचा आपण शंभर वर्ष साजरी करतोय, म्हणजे शंभरी गाठणं हाच एक मोठा काय म्हणू की एक मोठा टप्पा आहे, माइलस्टोन आहे आणि कलेचा तपस्वी आणि त्या तपस्वीला आपल्याला मानाचा मुजरा करण्याची ही संधी मिळते, जी पंचेंद्रिय मनुष्याच्या जीवनात महत्त्वाचं काम करत असतात. म्हणजे कान असो, नाक असो, तुमची जीभ असो, त्या जिभेमध्ये आणि डोळ्यामध्ये आम्ही मसाल्यामुळे कुठे काम करत असतो आणि ह्यांचं कलेचा उपयोग तर तुम्हाला पूर्ण म्हणजे अख्ख्या पानाचा मजकूर चार इंचामध्ये कसा देता येईल एवढी त्यांची जी काही कला आहे. तसंच मसाल्याचं काम आहे की शंभर ग्रॅम भाजीमध्ये फक्त तीन ग्रॅम पाच ग्रॅम मसाला असेल तर आम्ही कुठेतरी त्या दोन्ही <laughs> सम सम सामायिक आहोत. आणि तीच संधी साधून मला जेव्हा ह्यांच्याकडून ही एक काय म्हणू की विनंती नाही म्हणत मी, संधी दिली की आपण ह्या कार्यक्रमाला पाया प्रायोजक द्या आणि आयोजित करा हा कार्यक्रम, तर मी ती संधी समजतो आणि या तपस्वी कलाकाराला मानाचा मुजरा करण्यासाठी आम्हाला संधी दिल्याबद्दल आम्हाला आनंद आहे. आणि हो, हा कार्यक्रम आणि हे तीन दिवस हे त्यांच्या कलेचा प्रसार आणि प्रचार जो ऑलरे जो आधी ऑलरेडी आहे, जो एक्झिस्टिंगमध्ये आहे, त्यापेक्षाही त्यातून जे काही अधिक त्यांच्या इच्छा असतील त्यांच्या अनुभवातल्या, त्या आपण पुढे घेऊन जाण्यासाठी काय करू शकू याबद्दल शिदनबरोबर बोलून या संस्थांनी काही काम करावं आणि त्यासाठी हा प्रयत्न आहे आमचा. आणि आपल्या सर्वांसमोर माझी भूमिका विशद करताना मला आनंद झाला. आपण मला ऐकून घेतलं, धन्यवाद.
शीदनचा जो एकोणतीस तारखेला वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने बालगंधर्वच्या मुख्य ऑडिटोरियममध्ये शीदनना आपण सन्मान करणार आहोत. सर्व रसिक असतील आणि विविध त्यातले मान्यवर हे याला उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये डॉक्टर गोबम देगलूरकरांच्या हस्ते शीदनची खूप इच्छा होती की त्यांनी माझ्या कार्यक्रमाला यावं, त्यांच्या हस्ते आपण सन्मान करणार आहोत. आम्ही महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री असतील किंवा सांस्कृतिक कार्यमंत्री असतील आशिषजी शेलार यांना पण विनंती केलेली आहे की तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पण या सन्मानात सहभागी व्हावं. त्यांचा निर्णय हा उद्यापर्यंत अपेक्षित आहे, कारण ज्या पद्धतीचं अधिवेशन आणि बाकीच्या गडबडी आहे दोन्हीकडनं निरोप आला आहे की आम्हाला यायची इच्छा आहे, ते उद्यापर्यंत हे फायनल होईल.
परंतु या सगळ्यामध्ये कायम पत्रकार विनंती करत असतात की शिदंची वन टू वन मुलाखत करायची आहे, शिदंशी संवाद साधायचा आहे. तर त्यांच्या ते आत्ता ज्या मुलीकडे राहतात, दोन मुलींपैकी एक कोथरूडमध्ये असते, तर तिथे जागेचा प्रश्न आणि कॅमेरा वगैरे तिथे, म्हणून आपण त्यांच्याशी प्रकट संवाद इथे सत्तावीस तारखेला फेस्टिवल सुरू होतो आहे, तर सव्वीस तारखेला शि. द इथे स्वतः येतील. पत्रकारांशी फक्त हा संवाद असेल, इतरांना इथे परवानगी आपण देणार नाही आहोत. तर शिदंच्याबरोबर प्रकट संवाद, आधी ते त्यांचं मनोगत मांडतील, कारण सत्काराच्या वेळेला सत्काराचं एक छोटंसं भाषणच असतं, परंतु कितीतरी अशा पैलू आहेत त्यांचे आणि कितीतरी आठवणी आहेत की या निमित्ताने त्या ज्याला आपण अनफोल्ड होणं म्हणतो त्या करण्याचा आमचा मानस आहे. त्यावेळेला मोकळा संवाद शिदंशी, तुम्ही पण प्रश्न खूप विचारू शकता आणि शिदंना पण बरंच काही बोलायचं आहे मोकळेपणाने. तो सगळा संवाद या ठिकाणी दुपारी तीन वाजता इथे याच पत्रकार संघाच्या याच ऑडिटोरियममध्ये आपण ठेवलेला आहे. यानंतर मी चारूला विनंती करेन की चारूनी कलादालनात जे कार्यक्रम आहेत त्याचे तपशील सांगा, कारण अत्यंत महत्त्वाचे चित्रकला असेल, दृकश्राव्य कला असेल, या सगळ्यांविषयीचे महत्त्वपूर्ण आणि अभ्यासपूर्ण कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. अजून एक मला या ठिकाणी सांगायचे, एक एकोणतीस तारखेला जो सत्काराचा कार्यक्रम आहे त्यावेळेला शिदनवरचा एक ऑडिओ व्हिज्युअल प्रोग्राम आपण ठेवला आहे. तो अतिशय वेगळ्या पद्धतीने पुण्यातले कलाकार सादर करणार आहेत आणि त्यामध्ये कितीतरी वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे शिदनचा जीवनपट जसं उलगडला जाणार आहे त्याच्याबरोबरीनेच त्यांची संबंध इतर कलांकडे बघण्याची जी दृष्टी आहे किंवा इतर कलांच्याबद्दलचं त्यांचं जे मत आहे आणि त्यांचं जे ॲफिलिएशन ज्याला आपण म्हणू शकतो असं आहे, त्याविषयीचा एक वेगळा कार्यक्रम त्या ठिकाणी रसिकांना पाहायला मिळेल.
एक व्यंगचित्रकार म्हणून शि. द. फडणीस हे आमच्यासाठी प्रेरणास्थान आणि त्यांचा एकशे एकावा वाढदिवस म्हणजे एकशे एकाव्या वर्षात पदार्पण करत असताना विविध कार्यक्रमांनी त्यांना मानवंदना देणं हे आमच्यासाठी, आम्हा सर्व मराठी व्यंगचित्रकारांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि मराठी व्यंगचित्रकारांची संस्था कार्टूनिस्ट कंबाईन यांनी ह्या संपूर्ण कार्यक्रमासाठी मदत करायचं ठरवलं. एकोणतीस तारखेचा कार्यक्रम आत्ताच वीरेंद्रनी सांगितला की शिदनचा भव्य सत्कार होणार आहे, पण त्याच्या आधी सत्तावीस तारखेला, सत्तावीस जुलै रवि रविवारी हास्यरेषा हे चित्रकला प्रदर्शन सुरू होणार आहे. त्यात महाराष्ट्रातील पन्नासपेक्षा जास्त व्यंगचित्रकार वेगवेगळ्या शैलीतनं शिदंना शुभेच्छा देणार आहेत. त्याचबद्दल बरोबर काही व्यंगचित्रकार जे शिबत शिदंचं वैशिष्ट्य आहे की शब्दविरहित व्यंगचित्र, तर शब्दविरहित व्यंगचित्र पण काही भाग असेल. शिदंची अनेक चित्र असतील, शिदंचा थोडक्यात एक जीवनपट असेल. आणि फक्त महाराष्ट्रातलीच नाही तर आम्ही विनंती केल्यामुळे केरळ किंवा बंगाल वगैरे सारख्या भागातनं सुद्धा काही व्यंगचित्रकारांनी शुभेच्छा आणि व्यंगचित्र पाठवली आहे. तर तो बघण्यासारखा कार्यक्रम, बघण्यासारखं प्रदर्शन सत्तावीस जुलै ते एकोणतीस जुलैपर्यंत असणार आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन प्रसिद्ध शिल्पकार भगवान रामपुरे यांच्या हस्ते होते. आणि त्याच दिवशी एक विशेष कार्यक्रम असणारे प्रशांत कुलकर्णी यांचा महाराष्ट्राच्या हास्यरेषा, तर महाराष्ट्रातली अगदी जुने म्हणजे शंवा किर्लोस्करांपासून ते आजपर्यंतचे अनेक, सर्व अगदी नाही म्हणता येणार पण महत्त्वाचे व्यंगचित्रकार जे आहेत त्यांची चित्र दाखवत त्यांच्याबद्दल ते बोलणार आहे. हा अतिशय रंजक कार्यक्रम होईल, कारण म म मराठीला एक खूप मोठी व्यंगचित्रकारांची परंपरा आहे आणि ती परंपरा काय आहे, कारण अनेकदा असं होतं की व्यंगचित्रकार व्यंगचित्र काय याच्याकडे एक थोडंसं कमी यांनी बघितलं जातं, पण आपला केवढा मोठा ठेवा आहे तो तिथे दाखवतील. प्रशांत कुलकर्णी प्रशांत कुलकर्णी तुम्हाला माहिती आहे की लोकसत्ताचे पॉकेट कार्टून्स ते रोज करत असतात. त्याच्यानंतर अठ्ठावीसला शिद कला आणि कल्पना असा एक कार्यक्रम, हा चर्चा चर्चात्मक कार्यक्रम आहे. तर वेगवेगळ्या वॉक्समधले अनेक लोक म्हणजे चित्रकार असतील, छायाचित्रकार असतील, साहित्यिक असतील, यांच्याशी तिथे मी संवाद साधणार आहे की त्यांना शिद कसे दिसतात, कसे भावले किंवा त्यांच्या काही वैयक्तिक आठवणी वगैरे असा जो आहे शिदंच्या कलेबद्दल एकूण वेगवेगळ्या अँगलमधनं आपण अधिक चर्चा करून जास्त चांगल्या पद्धतीने लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक रसग्रहण असेल त्यांच्या चित्रांचं. आणि एकोणतीस तारखेला विवेक प्रभू केळुसकर हे मुंबईचे प्रसिद्ध व्यंगचित्रकार आहेत, त्यांना अनेक पारितोषिकं मिळालेली आहेत. तर ते देशविदेशातील शब्दविरहित व्यंगचित्रे कारण ती सर्वांनाच खूप आवडत असतात. तर ती शब्दविरहित व्यंगचित्रांचं वैशिष्ट्य हे सुद्धा ते एक रसग्रहणात्मक संवाद आपल्याशी साधणार आहेत. आणि त्याच्याशिवाय मराठीतील काही व्यंगचित्रकार तिथे डेमॉन्स्ट्रेशन साधारण दुसऱ्या सत्रात म्हणजे चार वाजता ते डेमॉन्स्ट्रेशनच असतील. त्यात कॅरिकेचर्स कसं काढतात, त्याच्यानंतर हल्ली डिजिटल माध्यम मोठ्या प्रमाणावर वापरलं जातं, तर आयपॅड किंवा याच्यावर डिजिटल कार्टून कसं काढता येतं आहे, तर हा एक मोठा उत्सुकतेचा विषय असतो, तो असेल. त्याच्यानंतर कार्टून काढताना काय काय विचार करावा लागतो, असे अनेक म्हणजे मनोरंजनात्मक पण आणि त्याच्यातनं काही शिकता येईल असे अनेक कार्यक्रम आहे. आणि या सर्व कार्यक्रमातनं आम्हाला शिदंनी जे आमच्यावर एक ऋण हे केलेलं आहे व्यंगचित्राच्या, ते फेडण्याचा प्रयत्न असेल. आणि त्याच्यानंतर एकोणतीसला सुद्धा एक मोठा आहेच कार्यक्रम, त्यातही काही व्यंगचित्रकारांचा सहभाग असणार आहे. तर कार्टूनिस्ट कंबाईन तर्फे मी वीरेंद्र चित्राव यांचे आभार मानतो की त्यांनी या याच्यात आम्हाला सहभागी के करून घेतलं. त्याशिवाय कृष्णकुमारजी यांचे आभार, राजकुमारजी यांचे, की त्यांनी या छान कार्यक्रमाला, आमचं जे दैवत म्हणतो त्यांच्या कार्यक्रमाला आपण हा संपूर्ण पाठिंबा दिला, त्याच्याबद्दल तुम्हा दोघांचेही आभार. धन्यवाद.
हजारो रसिकांना या कार्यक्रमाला यायचं आहे. विशेषतः तरुण पिढीतले मोठ्या प्रमाणात आम्हाला फोन येत आहेत की शिदनच्या कार्यक्रमाला यायचं आहे. त्यामुळेला कोणतंही प्रवेशमूल्य या संपूर्ण महोत्सवासाठी आम्ही घेणार नाही आहोत. सर्वांना हा कार्यक्रम खुला आहे. तुमच्या माध्यमातून मी एवढीच विनंती करेन की परवापासून पंचवीस सव्वीसपासून पंचवीसपासून बालगंधर्व रंगमंदिरात विनामूल्य पासेस हे सर्वांसाठी आपण खुले करतो आहोत. कारण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं या सगळ्या महोत्सवासाठी लोक येणार आहेत. कलाक्षेत्रातले असतील, चित्रकलेतले असतील, व्यंगचित्र यांचे सारखे फोन जे येत आहेत फॅमिलीला त्यांच्या आणि आमच्याकडे पण, तर हे सर्व आवर्जून येणार आहेत. त्यामुळे कोणतंही प्रवेशमूल्य या सगळ्याला असणार नाही. आणि पंचवीसपासून रोज सकाळ संध्याकाळ पासेस वाटप असेल आणि सकाळी जेव्हा कार्यक्रम आहेत तिथे देखील ज्यांना कार्यक्रमाला यायचं आहे त्यांच्यासाठी पासेस वाटप आहेत.
सर, राजकीय क्षेत्रातले समजा राज ठाकरे वगैरे हे चांगले व्यंगचित्रकार आहेत, तर मग त्यांना बोलवण्याचं काही प्रोग्राम?
नाही, गेल्या वर्षी राज ठाकरेच होते. जेव्हा आपण गेल्या वेळचा शंभरीचा पदार्पणाचा कार्यक्रम केला तेव्हा राज ठाकरे आणि चंद्रकांतदादा पाटीलच होते. शासनाच्या वतीनं चंद्रकांतदादा आणि राज ठाकरे हे शिदनचे एक प्रकारे शिष्य.
ते होतेच. यावेळेला त्या प्रदर्शनाला राज ठाकरेंनी चित्र पाठवलंच आहे, ज्याचा उल्लेख झाला की कला दालनामध्ये जे प्रदर्शन आहे त्यात त्यांचं कार्टून त्यांनी आवर्जून पाठवले शिदनसाठी.
प्रसन्न रेषा मिश्किल रेषा शिदंच्याच रेषा, प्रणाम अमुचा तुझला ज्याची रेषा हीच भाषा.